नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. एक जुलै कृषी दिन या प्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तर चला तर या सुंदरशा भाषणाला सुरुवात करूया. नमस्कार. आजच्या या पावसाळी हिरव्यागार शेतकऱ्यांच्या मातीचा सुगंध दरवळणाऱ्या पावन मंगल दिनी महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो. मित्रांनो, आज एक जुलै महाराष्ट्र कृषी दिन. हा दिवस शेतकऱ्यांचा, मातीचा, पावसाचा आणि आपल्या कृषी संस्कृतीचा साजरा करणारा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्रात पहिल्या हरित क्रांतीची बीजं पेरली गेली. वसंतराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी विशेष योजना राबवल्या गेल्या आणि कृषी क्षेत्राला नवं बळ आणि संजीवनी मिळाली. म्हणूनच हा दिवस कृषी दिन म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करत असतो. शेतकरी हा आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा कणा आहे. तो पावसाच्या सरीसारखा शुद्ध असतो, उन्हाच्या चटक्या इतकाच कष्टाळू असतो आणि माती इतकाच समर्पित असतो. तो दिवसभर राबतो, तोंडातून एकही तक्रार न करता आपल्यासाठी तो अन्न उत्पन्न करतो, पण स्वतःच्या ताटात कधी कधी भाजी सुद्धा नसते. शेतकऱ्यांच्या जीवनात पाऊस म्हणजे वरदानही असतो आणि संकटही असते, पण या संकटातही तो डगमगत नाही. बीजारोपण करतो, नांगरतो, पेरणी करतो, फवारणी करतो आणि मग मिळवलेले उत्पन्न आपल्या देशाच्या अन्न भांडारात घालतो. म्हणूनच मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे केवळ कृषी दिन नसून कृतज्ञता दिवस आहे. मातीविषयी, पावसाविषयी आणि आपल्या अन्नदात्यांविषयी. आज सरकारकडून आधुनिक शेतीतंत्र, जैविक शेती, पाण्याचं सुयोग्य व्यवस्थापन, पीक विमा योजना, डिजिटल ॲप्स याद्वारे शेतकऱ्यांना नवनवं बळ दिलं जातं. पण या सर्व यंत्रणांपेक्षा महत्त्वाचा आहे समाजाचा, आपला, आपल्या पिढीचा शेतकऱ्यांबद्दलचा दृष्टिकोन. आपण जर खऱ्या अर्थानं कृषी दिन साजरा करायचा असेल तर शेतकऱ्यांचा प्रश्न ऐकायला शिका, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायला शिका, शेतमालाला योग्य बाजारभाव मिळवून द्यायला शिका आणि अन्नाची नासाडी टाळून त्यांच्या श्रमांना सलाम करायला शिका. शेवटी मी जाता जाता एवढंच मला म्हणावंसं वाटतं, वाऱ्याचा गंध दिला, पावसाला सृजन दिलं, तुडवलेल्या मातीला सोन्याचं स्पंदन दिलं, हा शेतकरी आहे आपल्या मातीचा देव. चला तर मग या कृषी दिनी आपण सर्वांनी शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता, शाश्वत शेतीचा स्वीकार आणि भविष्यातील शेतीनिष्ठ पिढी घडवणं या तीन गोष्टींचं संकल्पपूर्वक पालन करूया. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.